नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आधुनिक शेती तंत्र मार्ग विकासाचा. शेतकरी मित्रांनो, बायर कंपनीचं अॅडमायर हे कीटकनाशक मावा, तुडतुडे, थ्रिप्स आणि हॉपरसारख्या रसशोषक कीटींच्या नियंत्रणासाठी वापरले जाते. हे कीटकनाशक पिकांना आतून मजबूत करते आणि विविध किडींपासून संरक्षण देते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बायर कंपनीच्या अॅडमायर कीटकनाशकाविषयी माहिती बघूयात. शेतकरी मित्रांनो, अॅडमायर ह्या कीटकनाशकात इमिडाक्लोप्रिड 70% हा घटक आढळतो. अॅडमायर हे German water dispersible granule formulation तंत्रज्ञान वापरून तयार केले आहे. हे कीटकनाशक कमी कालावधीत कीड तात्काळ नियंत्रित करते व दीर्घकाळ पीक कीडमुक्त ठेवते. अॅडमायर हे पाण्यात लवकर विरघळते आणि फवारणीनंतर पानांवर एकसमान पसरते. अॅडमायर हे एक आंतरप्रवाही कीटकनाशक असून पांढरी माशी तसेच थ्रिप्स, मावा, तुडतुडे अशा सर्व कीटकांवर प्रभावी आहे. कापूस, भेंडी, काकडी सर्व भाजीपाला आणि फळपिकांसाठी ॲडमायरचा वापर करता येतो. शेतकरी मित्रांनो, फवारणीसाठी 0.4 ग्राम प्रति लिटर, 6 ग्राम प्रति 15 लिटर पंप आणि 60 ग्राम प्रति एकर या प्रमाणामध्ये ॲडमायरचा वापर करावा. अशा प्रकारे अॅडमायर कीटकनाशक रसशोषक किडींचे उत्कृष्ट नियंत्रण आणि दीर्घकाळ संरक्षण देते. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा व अशाच नवनवीन माहितीसाठी आधुनिक शेती तंत्र या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका शेतीविषयक माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये.